हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वाघ होते, पण उद्धव ठाकरे म्हणजे. देवेंद्र फडणवीस यांनी घेतला उद्धव ठाकरे यांचा जोरदार कडक समाचार. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अयोध्या येथील राम मंदिराच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती. याच टीकेला आता भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी थेट उत्तर दिलेले असून याच टीकेवरून त्यांनी आता उद्धव ठाकरेंवर जोरदार कडक टीका करत त्यांचा समाचार घेतलेला आहे. पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
काल परवा उद्धवजींनी विचारलं, फडणवीस म्हणतात ते कार सेवक आहे, त्यांचं वय काय होतं? अरे हो, 20व्या वर्षी कार सेवेला गेलो. जेव्हा रामाची सेवा करण्याचा मौका मिळाला तेव्हा कार सेवेला गेलो. पण उद्धवजी, तुमचं तर वय होतं कार सेवा करण्याचं. तुम्ही कुठे होतात? तुम्ही काय करत होतात? तुम्ही का गेला नाहीत? त्यावेळी तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा तुम्ही चित्र काढत होतात. ज्यावेळी कारसेवक गोळ्या खात होते, अरे लाठी गोली खाएंगे, मंदिर वही बनाएंगे, हे ज्यावेळेस कारसेवक सांगत होते त्यावेळी तुम्ही फोटो काढत होते. कुठल्या तरी जंगलामध्ये वाघाचे फोटो. अरे खरे वाघ त्या ठिकाणी मंदिरावर चढून कोठारी बंधूंच्या रूपाने झेंडा लावत होते, छातीवर गोळी खात होते, त्या ठिकाणी मृत्युमुखी पडत होते आणि तुम्ही फोटो काढत होते. तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे? तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे? अरे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एक वाघ होते, पण तुम्ही वाघ नाही आहात. तुमच्या सोबतचा कोणीच वाघ नाही आहे. मला तुमच्या सोबतचा एक नेता दाखवा उद्धवजी, एक नेता की जो अयोध्येमध्ये कार सेवेला ज्यावेळी ढाचा पडला त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होता. एक नेता दाखवा. अरे आम्ही तर सगळेच होतो. आमचे अडवाणीजी पण होते, आमचे मुरली मनोहर जोशीजी पण होते, आमच्या कल्याण सिंगजींनी जे धैर्य दाखवलं, कल्याण सिंगजीची सरकार गेली, मध्य प्रदेशची सरकार गेली, राजस्थानची सरकार गेली. आम्ही सांगितलं, अरे एक राम मंदिर के लिए 100 सरकारें न्यौछावर है. रामलला अगर रहेंगे तो सरकार भी आएगी, मंदिर अगर बनेगा तो सरकार भी आएगी. आणि म्हणून माझी चिंता करू नका. ते म्हणाले फडणवीसांच्या वजनानेच बाबरी पडली असेल. त्यांना सांगतो, अरे जिसके साथ राम जी है, बाबरी ढांचा तो बहुत छोटी चीज है, हिमालय पर्वत भी हिलाने की ताकत राम का सेवक रखता है.
महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे सरकार पडल्यापासून उद्धव ठाकरे हे भाजप नेत्यांवर कोणत्याही कारणावर टीका करीत असतात. यावरून दोन्ही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतात. यावरून अगदी खालच्या पातळीवर देखील टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा घडलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा संजय राऊत असो, हे नेहमीच भाजप नेत्यांवर टीका करीत असतात. यातच आता उपमुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी थेट राम मंदिराच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली असून एकाच फटक्यात सर्वच काढलं असल्याचा प्रत्यय यात आलेला आहे. यामुळे उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेला आता देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिले असल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.